Chhagan भुजबळांच्या निवासस्थानी ओबीसी नेत्यांची बैठक होणार आहे आणि प्रकाश शेंडगे छगन भुजबळांच्या भेटीसाठी दाखल झाले आहेत. तर जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होत असल्याची माहिती आहे आणि 4 जूनपासून मनोज jarangepatil यांचं उपोषण असणार आहे. तर कॅबिनेट मंत्री chhaganbhujbal यांच्या निवासस्थानी थोड्याच वेळात ओबीसी नेत्यांची बैठक असणार आहे आणि प्रकाश अण्णा शेंडगे सुद्धा chhaganbhujbal यांच्या भेटीला पोहोचल्याचं समजतंय. manojjarangepatil यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होत असल्याची माहिती आहे. तर ओबीसी समाजातील नेत्यांची या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भूमिका काय असेल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, बैठक तर चालू आहे, मात्र 4 जूनपासून manojjarangepatil यांचं जे उपोषण आहे त्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते, काय अपेक्षित आहे? या संदर्भात अधिकची माहिती घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, आपण पाहतोय छगन भुजबळांच्या निवासस्थानी ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली गेली आहे. आणखी कोणकोणते नेते या बैठकीला उपस्थित झालेले आहेत आणि काय नेमकी खबरदारी घेतली जाणार आहे आंदोलन जे आहे त्या पार्श्वभूमीवर?
ही बैठक chhaganbhujbal यांच्या निवासस्थानी, शासकीय निवासस्थानी सुरू झालेली आहे. याच्यामध्ये chhaganbhujbal असतील, प्रकाश शेंडगे असतील, टिकीटो मुंडे असतील, हे नेते या बैठकीला उपस्थित आहेत. इतर ओबीसी समाजाचे नेते उपस्थित आहेत. 4 जून पासून मनोज जरांगे यांचं उपोषण पुन्हा सुरू होणार आहे. सगळे सोयरे असतील किंवा इतर विषय असतील, आरक्षणाचा विषय मुद्दे असतील, याच्यावरनं ते उपोषणाला बसणार. त्यावेळी नक्की ओबीसी समाजाची भूमिका काय असेल, या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीनं सामोरं जायचं, या सगळ्या गोष्टींची चर्चा जी आहे ती याच्यामध्ये केली जाईल. कारण निवडणुका सुद्धा तोंडावरती आलेल्या आहेत, विधानसभा निवडणुका ऑक्टोबरमध्ये आहेत आणि असं असताना निर्णायक भूमिका समाजाने घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यात प्लॅनिंग किंवा त्याच्यात नक्की अनुषंगाने ही बैठक जी आहे ती सुरू आहे.
बरोबर आहे पंकज, त्यामुळे 4 जूनला लोकसभेचा निकाल सुद्धा आहे आणि त्याच दिवशी 4 जूनपासून manojjarangepatil यांचं उपोषण सुद्धा सुरू होणार आहे. काय होतं या बैठकीमध्ये पाहणं महत्त्वाचं असेल. अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.